Ready, start. नागरी सहकारी बँका अलीकडे लघु उद्योग व व्यापार यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य करीत आहेत. नागरी सहकारी बँकांनी द्यावयाच्या कर्जाची कमाल मर्यादा अलीकडच्या काळात वाढवून दिलेली असल्यामुळे मोठ्या नागरी सहकारी बँका आता रुपये 75 लाख रुपयांची कर्ज मर्यादा मंजूर करू शकतात. शिवाय एखाद्या उद्योगाला व व्यापाराला त्यापेक्षाही अधिक कर्जाची आवश्यकता असेल तर रिझर्व्ह बँकेच्या पूर्वपरवानगीने जास्त कर्ज मंजूर करू शकतात. परिच्छेद. लघु उद्योगांना करावयाच्या अर्थसहाय्याचे तीन भाग पडतात. पहिला भाग उद्योगाची उभारणी करण्यासाठी लागणारा भांडवली खर्च व त्याकरिता द्यावे लागणारे अर्थसहाय्य. दुसरा, उद्योगाच्या उत्पादन प्रक्रियेत लागणारा खर्च. तिसरा भाग, पक्का माल तयार झाल्यानंतर त्याच्या विक्रीकरिता व त्याची वसुली होईपर्यंतच्या कालाकरिता उभा करावयाचा निधी. परिच्छेद. कोणत्याही उद्योगात उत्पादन प्रक्रियेचे एक वर्तुळ असते. रोख रकमेतून कच्चा माल विकत घेतला जातो. त्यावर प्रक्रिया झाल्यावर त्याचा पक्का माल तयार होतो व तो माल विकला जातो व त्याची परत रोख रक्कम मिळते. हे चक्र सतत चालू असते. या चक्रात उत्पादन प्रक्रियेत कोणते घटक लक्षात घ्यावे लागतात व सबंध प्रक्रिया कालासाठी त्यांचा किती साठा असावयास पाहिजे किंवा किती खर्च येणार आहे याची निश्चिती करण्याचे काम अवघड आहे. पण ते जितक्या आखीवपणे केले जाईल तितके ते बँकेच्या हिताचे आहे. कारण कोणत्याही प्रकारच्या उद्योगाला प्रत्येक कामासाठी आवश्यक तेवढा पैसा उपलब्ध करून दिला पाहिजे. नाहीतर उद्योजकांना दुसऱ्या संस्थाकडे तूट भरून काढण्यासाठी जावे लागते. हा निधी त्यांना जास्त व्याजदराने उभा करावा लागतो. जर आवश्यकतेपेक्षा जास्त पैसा दिला गेला तर त्याचा दुरुपयोग होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे दिलेले कर्ज परत येऊन पैसा खेळता राहील हा बँकांचा ठोकताळा चुकीचा ठरण्याची शक्यता असते.